जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ तुकाराम गाथा या गाथेतील अभंगाचे मराठी अनुवाद पाहणार आहोत. अभंग असा आहे: आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे, तुकाराम महाराज म्हणतात, ज्यानं स्वतःच हित साधलं आहे, ज्याला स्वतःचं हित समजलं आहे, अशा कुळाचा निश्चितच उद्धार होतो. आणि ज्याच्या कुळामध्ये अशी कन्या आणि पुत्र जन्माला येतो त्या कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहत आणि त्यांचे मायबाप धन्य आहेत. ज्या घरामध्ये भागवत आणि गीतेचं श्रवण होतं आणि अखंड विठोबाचे नामस्मरण होते, त्या घरात किंवा त्या घराच्या भक्ताच्या घरी साक्षात भगवंत येण्याची इच्छा प्रकट करतात. जय जय रामकृष्ण.